कट करा. मी कॅमेरा चार्जिंगला टाकला.
या ठिकाणी आपले माजी सरपंच माननीय राजेश शर्मा साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले आहेत.
आली काय वाटतं?
विनायकेश्वर कॉम्प्लेक्स तर्फे आम्ही यांचे सहर्ष स्वागत करत आहोत. सर्वांनी जोरदार टाळ्याच्या गजरात त्यांचे स्वागत करावे.
ये ये ये.
तसेच मी पालांडे काकांना विनंती करतो की त्यांनी पुष्पगुच्छ देऊन माननीय राजेशजी शर्मा यांचे स्वागत करावे. आप्पा बोलताय का? तुम्ही मांडता विषय, मी मांडतो.
लाडके राजेशजी शर्मा यांचं स्वागत करतो आणि आपण यांना यासाठी बोलवलं आहे आपण की आपल्या काही समस्या असतील महिलांनी, त्याला साहेबांच्या कानावर घाला, म्हणजे आपल्याला त्या 100% सोडवण्याचा प्रयत्न करतील, एवढी मी आपल्याला विनंती करतो.
या पुढे लवकर.
प्रश्न मांडले आहेत. मला वाटत नाही का यांच्यासोबत अजून कोणाला बोलण्याची गरज लागेल. तरी मी आठवण करून देऊ इच्छितो की मागच्या इलेक्शनच्या वेळेला साहेब इथे उपस्थित होते आणि त्यावेळेला आपण एक मुद्दा मांडला होता. आपले आप्पा धामणसकर देखील उपस्थित होते आणि साहेबांनी त्यावेळेला आपला CCTVचा जो प्रश्न होता तो सोडवला होता. त्यासाठी एक जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत साहेबांसाठी, का त्यांनी आपल्यासाठी ही एक ॲक्टिव्हिटी चालू करून दिल्याबद्दल आम्ही त्यांचे खरंच खूप खूप आभारी आहोत. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तोच आहे जो मॅडमनी येथे उपस्थित केला आहे का साहेब, आम्हाला जेव्हापासून हे कॉम्प्लेक्स झालं आहे तेव्हापासून फ्लोरिंगची समस्या वारंवार आम्हाला या गोष्टीला सामोरे जावं लागतंय. आणि आता तुम्ही बघू शकता की हे खूप खड्डे वगैरे झाले, पावसातून त्रास होतो आणि उंदीर घुशींचा तर त्रास आहेच. तर त्यावरती आपलं सहकार्य असावं अशी आमची इच्छा आहे. तर यावर मी आपली प्रतिक्रिया इच्छितो.
नमस्कार. मला इथे बोलवला आणि माझ्या एवढा मोठा सत्कार केला, त्याच्या निमित्त मी तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो. आणि मेन काय, मागच्या इलेक्शनला मी 10 वर्षापूर्वी एकदम नवीन होता, त्या टायमाला तुमचे सर्व लोकांनी माझ्यावरती विश्वास टाकला. आता तो माझे काम पण बघितले असेल आणि माझे तुमचे संबंध अजून जवळचे झाले आणि मी अप्पांच्या शब्दाला टाळू शकत नाही. आणि तुमच्या पण माझे सगळ्यांचे जो ताईंनी सांगितलं आहे जेवढे सब्जेक्ट आहे आणि अजून काय राहिलं असेल ना त्याला पण ॲड करा आणि मला एक लिस्ट यादी बनवून द्या. सगळे कामांची सुरुवात उद्यापासून सुरू करतो. असं नाही की करू बघू असं काय नाही. उद्या JCB बोलवतो, तुमचे जेवढा हा सगळा जो आहे ना आपला फ्लोरिंग, त्याला काढून नवीन कॉन्क्रीट बांधून देतो. तुम्हाला पुढच्या एक महिन्यानंतर तुम्हाला फिलिंग वाटेल की हा कॉम्प्लेक्स आपला नवीन आहे. आणि बाकीचे पण जो बाहेरचा सिनियर सिटीजनचा कट्टा जो होता तो मी सुचवला होता. माझी इच्छा होती की आपल्या एरियात जास्तीत जास्त सिनियर इथेच बसतात, चौधरी काका असू द्या, काके काका आहे, सगळे बसतात, तो पण करून घेऊ. आणि मेन काय, आमच्या आपण जो राजकारण करतो ना, सामाजिकता पाहिजे राजकारण. पोटापुरता राजकारण नको आहे, आपल्यापुरता राजकारण नको आहे, सहभागिता पाहिजे. सगळ्यांना जो काम वाटत असेल तसं काम करायला पाहिजे. काय भोईर साहेब, बरोबर ना? आपले रोडचे आणि गटरचे 100% काम होत चालले. मी पुढच्या 15 दिवसात एक बॅनर लावणार आहे. कुठेही कॉन्क्रीट रोडची गरज असेल, गटरची गरज असेल तर मला तुम्ही सुचवा, मी दुसऱ्या दिवशी काम चालू करेन.
आता आमच्या ऑफिस जेव्हा संजय पातकरांच्या ऑफिस आहे तिथे 15 बिल्डिंग नवीन आली आपल्या वार्डात, शिल्पा, शर्मिली, मनीष टेरेस, नालंदा. तर तिथे आज आम्ही मीटिंग लावली होती. त्यांना आम्ही त्यांना भेट घेऊन त्यांना सांगितलं की तुमचे जो काम आहे ते आम्हाला अगोदर सांगा, तुमचे काम झाल्यावर तुमच्याकडे मतदान मागायला येणार आहे आम्ही. तो मेन आम्ही तुम्ही सगळे एक सामाजिक आहे, त्या हिशोबाने आपला काम आहे ना, आपला एरिया आणि दुसरा जो मेन काम आहे रोडचे गटरचे सगळे काम झाले. पुढच्या 5 वर्षात आहे ना आपला चौक कसा पाहिजे, आपला गार्डन कसा पाहिजे, त्याच्यासाठी आपल्याला पुढच्या 5 वर्षात काम करायचे आहे. आता तुम्ही बघितलं असेल की त्या दिवशी पंडित दीनदयाल उपाध्यायांची जयंती होती, त्या निमित्ताने आपण जो हा रोड जो सरळ जातो ना तिथे आपला, तिथे किती झाड उभे होते, किती गंदगी होती, घाण दिसत होता, तो सगळा आम्ही साफ केला. आणि तिकडचा जो काम चालू आहे मी माझ्या स्वतःच्या खिशातून करतो. माझे विरोधकांना माझं आव्हान आहे की तुम्ही RTI टाकून बघा, जर तिथे नगरपालिकाचा 1 रुपया असेल तर तुम्ही एवढा मला मान देतात, तो मान प्रत्येक माणसाला भेटत नाही आहे. आणि माझे हे मतलब भाग्य आहे आणि पिछले जन्म की मेरी कुछ तो भी अलग कमाई है कि इतना आप लोग प्रेम करते हो और मैं आपके प्रेम पे हमेशा खरा उतरने की पूरी कोशिश करूंगा. और आपके कोई भी काम को आप बोलो और हक से मांगो, झगड़ा करके मांगो, और मैं हमेशा आपके साथ खड़ा रहूंगा. Thank you, धन्यवाद.
सर्वप्रथम सर्वांतर्फे तुमचं स्वागत. तुम्ही आलात, तुमचा मौल्यवान वेळ दिला त्याबद्दल आम्ही खूप आभारी आहोत. आम्ही किती दिवसापासून तुमची वाट बघत होतो. आमचा रस्ता तुम्ही करून दिला सिमेंट कॉन्क्रिटीकरणचा, ते खूप छान झालं. आता व्यवस्थित जाता येता येतं, खड्डे नाही आहेत तिथे, गटाराचं काम करून दिलं. त्याचप्रमाणे आमची इच्छा आणि आमची मागणी होती की आमच्या कॉम्प्लेक्सचं हे जे सिमेंटचं कॉन्क्रिटीकरणाचं काम थांबलंय, अजिबात आता बिल्डरने करून दिल्यापासून ते तसंच आहे. तुमचं सहकार्य लाभलं आणि ते जर पूर्ण झालं तर आम्हाला खूप बरं वाटेल. आणि अजून एक गोष्ट म्हणजे सिमेंट कॉन्क्रिटीकरण करताना इतर बिल्डिंगच्या टोकापर्यंत सिमेंट लावण्यात आलं. आम्हाला तिथे सांगण्यात आलं की तुमच्या बिल्डिंगला पण शेवटपर्यंत लावून देणार, ते देण्यात नाही आलं. गटार करून माती तिथेच उपसून ठेवली मागच्या साईडला. त्याच्यामुळे ते उंदीर घुशींचा त्रास आमच्या पूर्ण सोसायटीला भरपूर होतोय. आणि तिथे सांगितलेलं सर की झाडं व्यवस्थित लावून देणार किंवा लाईट लावून देणार तिथे, जेणेकरून ती जागा यूज होईल. पाण्याचं तुम्ही काम करून दिला, तिथे टाकीचं जे काम होतं, टाक्यांच्या मध्ये खूप गवतं वगैरे वाढले, तिथे आपण काहीतरी करू, तिथे कोणाला तरी बसता येईल, खेळता येईल मुलांना, असं सांगितलेलं, तुम्ही सुद्धा आलेला सर. तर ते राहिलं आपलं काम. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या ज्येष्ठ नागरिकांसाठी.
ये कचरा गाडी आहे ना, वो 2 वार्ड मिळून येते.
आणि त्याच्यात काय होतो, कधी गाडीची रिपेअरिंगची गरज लागते कधी, आणि याचे माणसं भेटत नाही. जर त्यांना 2000 रुपये जास्त भेटले ना, तर ते दारू पिऊन डायरेक्ट कल्टी मारतात आणि रिपेअरिंगचा इश्यू असतो. आणि आम्हाला जर गाडीची गरज लागली ना, आम्ही एक ट्रिपसाठी 5000 रुपये द्यायला पण तयार होतो, पण तेव्हा पण ती गाडी आपल्याला दुसरा कोण माणूस देत नाही आहे. की एक दिवस त्यांनी कचरा त्या गाडीत टाकला तर 8 दिवस ती बास जातो आहे, त्याला दुसरा धंदा भेटत नाही आहे. मी आजच रोहितला बोललो की आपण इलेक्शनमध्ये बाकी काम थोडे कमी करू, एक गाडी एक्स्ट्रा तुम्हाला एक 5-6 दिवसात मी माझ्यातर्फे घेणार आहे आणि त्या गाडीच्या पूजन मी तुमच्या हस्ते करणार आहे. आणि ती गाडी आहे ना आपली एक्स्ट्रा राहील, कधी गरज लागली की ती गाडी आपण यूज करता येईल आपल्याला. त्याच्यामुळे आपला प्रॉब्लेम एकदम सोपं जाईल आणि तो जो प्रॉब्लेम आहे ना, खरा प्रॉब्लेम असं आहे.
साहेब, तुमच्या मार्फत एक ॲम्ब्युलन्सची पण सेवा होईल.
नक्की.
एक ॲम्ब्युलन्स पण पाहिजे.
भरपूर काम करायचं आहे आपल्याला.
करू करू 80%.
नाही नाही, 100% तुला माहिती आहे संतोष आहे ना, मी आहे ना त्या दिवशी आमदार साहेबांना बोललो की मला इलेक्शन राहू द्या, मला समाजकारण करायचं आहे.
हा, माहिती आहे मला.
पण साहेबांनी मला बोलून माझे कान पकडले, मला तू कोण डिसिजन घेणारा, तुझी मला गरज आहे त्या एरियाचा साहेब. आणि तुम्ही आपण आहे ना प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आपली, मी जर कंपनीचा चेअरमॅन आहे तर तुमचे सगळ्यांचे शेअर आहे त्याच्यात.
हम्म.
तुम्ही जसं सुचवत जा, मी तसा तुमच्याबरोबर जसं असेल तसं 100% काम करणार आहे. कारण मी आहे ना संतोष, माझ्याकडे काय नव्हता, मी किराणा व्यापारी होता, माझी किराणाची दुकान होती आणि मला देवानी एवढा दिला आहे की मला कधी मी विचार पण केले नाही होते की माझा धंदा एवढा मोठा होईल. तर माझी पण इच्छा असते की काहीतरी समाजासाठी करायला पाहिजे आणि 100% तुमच्याबरोबर आपण राजकारण सोडून जो समाजकारणाचे इश्यू आहे त्याच्यावरती 100% आपण काम करत राहू.
नाही, आपण करूया नक्की. 80% समाजकारण, 20% राजकारण करूया ना.
100% करू, 100% करू, 100%.